असेल, गोरख असेल किंवा सगळीच इथल्या कार्यकर्त्यांची सातत्याने मागणी होती की बाबा हा विषय अतिशय सगळ्यांच्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे. मागेही आपण सगळ्या मंडळींनी मला या ठिकाणी बोलवून त्याची प्रत्यक्ष पाहणी करायला लावली होती आणि मग सातत्यानं त्याच्यामध्ये पाठपुरावा करत करत त्याला या ठिकाणी आपल्याला यश आलं. याच्यामध्ये सध्याचे जे DRM साहेब आहेत त्यांचं सहकार्य अतिशय मोलाचं आहे, कारण ज्या ज्या वेळेस त्यांचे पुन्हा ताजुद्दीन म्हणून हे आहेत, त्यांचंही सहकार्य अतिशय ह्याच्यामध्ये लाभलेलं आहे. कुर्डवाडीचा अंडरपास असेल किंवा त्यांचं बांधकाम विभाग असेल, तिथला अंडरपास असेल किंवा आपल्याकडच्या सगळ्याच मतदारसंघामधले जे जे प्रॉब्लेम होते तर ते ते रेल्वे प्रशासनाने वेळोवेळी ज्या ज्यावेळी मी विनंती केली त्याच्यामध्ये बैठकाही झाल्या, म्हणजे अधिकृत बैठकाही आपण त्या ठिकाणी DRM बरोबर आपल्या झालेल्या आहेत. आणि त्यातून या परिसराचा जो महत्त्वाचा प्रश्न होता, कारण हे विषय तसे क्रिटिकल राहतात, कारण रेल्वे असू द्या किंवा केंद्र सरकारची जी खाते आहेत त्याच्यामध्ये निर्णय होताना बराचसा कालावधी झाला. आणि पहिल्या टप्प्यामध्ये तर मग आपण अशी भूमिका घेतली होती की महाराष्ट्र शासनाच्या बजेटमधनं आम्ही तुम्हाला पैसे देतो याच्यासाठी, आणि तशी तयारी आपण दर्शवली होती. पण रेल्वे प्रशासनानंच एवढं त्याच्यामध्ये सहकार्य केलं की आम्हीच आमच्या बजेटमधनं घेतो म्हणून रस्त्याचे राहिलेले विषय तुम्ही सांगता. त्या दृष्टीनं हा सगळा विषय या ठिकाणी पार पडतोय. इथल्या सगळ्या मंडळींना या सगळ्या विकासाच्या दृष्टीनं शुभेच्छा व्यक्त करतो. अजूनही आजूबाजूच्या वस्त्यांच्या ज्या काही अडचणी आहेत, ते स्टेटचे ज्या निधी लागेल आपल्याला, तो मग समजा तो ग्रामीण मार्गामध्ये नसेल
1300.
तर त्या बाबतीत सुद्धा आपण दुसऱ्या कुठल्या योजनेतनं त्याला DPDCतनं ह्याच्यातनं काय पैसे देऊन तोही प्रश्न भविष्य काळामध्ये सोडवायचा प्रयत्न करू, एवढंच आपल्याला या निमित्तानं सांगतोय. तुम्ही सगळ्या मंडळींनी 5 वर्ष या तालुक्याचं नेतृत्व करायची संधी दिली आणि मग अशा प्रकारचे वेगवेगळे विषय तुम्ही बघितला असेल. आज दहेगाव उपसा सिंचन योजना असू द्या, आज मी ऐकतोय की वडशोण्याच्या तलावात पाणी गेलं म्हणून काय, पण त्याला अधिकृतपणे ज्यावेळेस तुम्ही कराल आणि त्यासाठी जी प्रोसेस आपण सगळी करूनच ठेवली होती, दुर्दैवानं आपला पराभव झाला नाही तर आता हे सगळे प्रश्न दहेगाव असू द्या, कुकडी उपसा सिंचन, आपण उजनी कुकडी उपसा सिंचन होती ते मार्गी लावण्याच्या दृष्टीनं. तर राजकारण तुम्ही बघितलं असेल की 5 वर्षामध्ये राजकारण हा विषय बाजूला ठेवून आपण विकास कामाला महत्त्व देत होतो. तुम्ही बघितलं असेल की एवढ्या मोठ्या प्रमाणात कामं देऊन मी कधी नारळ फोडायला सुद्धा पळत नव्हतो. आता राजकारणाची पद्धतच अशी बदलली की लाजा सोडल्यासारखं राजकारण. म्हणजे काम मी मंजूर करून आणले आणि नारळ फोडायला पळते ते. त्यामुळे गडबड केली असू द्या किंवा काय असू द्या, असं तो पार्ट वेगळा आहे राजकारणाचा.
33 केवीचं लाईनचं मामा.
हा ॲडिशनल ट्रान्सफॉर्मरचं.
नाही, ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर आपल्याकडं मी म्हणजे 19 ते 24च्या कालावधीमध्ये जेवढी कामं झाली तेवढी तुम्ही बघा, 14 ते 19मध्ये आपल्याकडे एक सबस्टेशन झालं. माझ्या कालावधीमध्ये राजुरीचं सबस्टेशन झालं, त्यानंतर आवाटीचं झालं, त्यानंतर रायगावचं झालं, वांगी 2चं आत्ता मार्गी लागलेला आहे, ते माझ्या कालावधीत झालं. त्याच्यानंतर 132 सौंद्याचं आपण प्रस्तावित केलं. ते 3-4 वर्ष सातत्यानं आपण त्याचा पाठपुरावा करत होतो. ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर असेल, वीटचा असेल, कात्रजचा असेल, कोर्टीचा असेल, शेटफळचा असेल, आवाटीचा असेल, त्याच्यानंतर पांड्याचा असेल, वीटचा पण आपला त्याच कालखंडामधला चालू झाला. अशा वेगवेगळ्या पद्धतीनं आपण त्या ठिकाणी 5 वर्ष काम करायचा प्रयत्न केला. पण राजकारणात आता मी बघतोय की माणसं कशी दुटप्पी भूमिका बदलते. ती एकीकडनं वडशिवण्याच्या तलावाला पाणी देतो म्हणायचं आणि बंद पाईपलाईनची कामं अडवायची. आज मला काल ऐकायला मिळालं की जिल्ह्याच्या नेतृत्वानं तर तिथं गप्पा हाणल्या विधान परिषदेमध्ये की बंद पाईपलाईनमधनं कामं चालू करा. म्हणजे खालचा कार्यकर्ता म्हणतोय बंद पाईपलाईनमधनं करू नका, आणि आता तिथं पण बोलतोय बंद पाईपलाईनमधनं काम चालू करा. या अशा पद्धतीच्या ज्या दुटप्पी पद्धतीनं जे राजकारण चालू आहे त्याच्यावरती हळूहळू करमाळा तालुक्यातली मंडळी विश्वास ठेवायला लागली. बाबा खरं काय आणि खोटं काय, फक्त उशिरा ठेवते ते मला माहीत झालं. तुम्ही बघितलं असेल की आता मागच्या आदिनाथच्या निवडणुकीत सगळीजण एकत्र झाली, म्हणजे ज्याचं एकमेकाचं कवा पटत नव्हतं अशी सुद्धा रात्रीची एकत्र झाली. पण त्याला सुद्धा मर्यादा आहे, जोपर्यंत तुमचा पाठिंबा कमी होत नाही तोपर्यंत ही सगळी शून्य जरी एकत्र आली तरी मला काय फरक पडेल अशी परिस्थिती नाही. भाग आपण वेगळा सोडूया, पण जे करायचंय ते आपण कुठलं या तालुक्यात राजकारण करत असताना काम हाणून राजकारण केलेलं नाही, काम अडवून राजकारण केलं नाही. जिथं जिथं आपल्याला भूमिका घ्यायची ती विकासाची भूमिका घेऊन आपण केलं. त्यामुळे तुम्ही निश्चिंत असा, भविष्य काळात सुद्धा आपल्याला कामाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही, एवढंच मी या निमित्तानं सांगतो.
रोपळे.
पुन्हा काय असेल तर विचार.
आमच्या बाबतीत बी आपण तो शेवट 2 दिले होते त्यातला राहिला आपला. ते आपण ह्याच्यापासून काढतोय, मुंगशीपासून, हे मुंगशी, रोपळं, मला वाटतं वडशिवणं, KM आणि तो पुढं मी तसाच काढलेला आहे. नाही नाही, कंदर ते कनेरगाव, कनेरगाव, निमगाव आणि तो ढवळसपर्यंत असा पूर्ण फिरवलेला आहे. पण ते गेल्या वेळेस आपल्याला एक रस्ता त्या ठिकाणी मिळाला, त्यामधनं आपण तो जो सावडीपासून आणला.
ते चालू आहे.
हा, ते चालू आहे.
त्याच्या उठले ती.
त्याच्या ते काम आता नाही नाही, ते काम आता टप्प्याटप्प्यानं आता राजुरी पैसे
काम बंद आहे पण प्रत्यक्ष चालू आहे ते.
जाणार आहे.
चालू आहे.
हा, राजुरी बसलं बऱ्यापैकी होत आलंय. आता जाऱ्यापाशी चालू आहे, जाऱ्यापाशी चालू आहे.
पुलाचं
तर आता कोणी म्हणलं म्हणून ती काय काम व्हायचं थांबणार नाही.
वळणार नाही ना?
नाही, आणि त्याच्या अलॉटमेंट पण चेंज होत नसते. हा, अलॉटमेंट पण चेंज होत नसती. त्याची रुंदी जरी वाढवायची म्हणलं तर तुम्हाला वर जावं लागतं. उगा कोणीही इथं काही का पाहण्यात बसले, कारण झऱ्यात आपल्याला तिथं गावात रुंद करून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी आपण अजितदादाकडे गेलो, दादाकडनं ह्याला सीन आणि सचिवाला जे जे सूचना दिलीत आपण की बाबा तिथल्या तिथं थोडी त्याची रुंदी वाढवा म्हणून. म्हणजे ग्रामस्थांची मागणी आहे रुंदी वाढवा. आणि इथं तर अलॉटमेंट चेंज करायचं एवढं सोपं नाही.
आता काय अफवा असं उठवतात की ते
अलॉटमेंट झालेली ते डायव्हर्ट
ते चर्चा ते असे लोकात हे करतात ना.
गैरसमज पसरवतात.
आता ती पद्धतच आहे. माझं राजकारण नवीन आहे. 40 वर्ष येड्यात काढायचा धंदा सगळा झालेला आहे.
तेवढाच उद्योग आहे, बाकी काय करायचं?
ते बाकी जाऊ द्या, फक्त आपण जे असेल ते चांगल्या पद्धतीनं आपण विकासाच्या बाबतीत आपण प्रयत्न करूयात आणि पुढे आपण करू असं ह्या निमित्तानं आपल्याला या ठिकाणी सांगतो. आपण ग्रामस्थांनी बोलवलं, सन्मान केला, त्याबद्दल सगळ्या ग्रामस्थांना.